नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये स्मार्ट मीटर जोडणीचं काम वेगानं सुरू आहे. तसं ते महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू आहे. आज सदरचं काम हे अहमदाबाद येथील मज अहमदाबाद गुजरात येथील मी Adani energy solution private limited या कंपनीला दिलं गेलेलं आहे. महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये गाव पातळीवरती सदरचं स्मार्ट मीटर जोडणीचं काम सुरू आहे. सदरचं काम हे संथगतीनं सुरू आहे. स्मार्ट मीटर जोडणी करताना ग्राहकांची प्रचंड प्रमाणाची फसवणूक आणि पिळवणूक केली जात आहे. या संदर्भात वेळोवेळी नागरिकांनी अर्ज तक्रार दिलीसुद्धा कारवाई होत नाही. महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज या दोन्ही तालुक्यामध्ये संबंधित स्मार्ट मीटर जोडणीचं काम ग्रामस्थांच्या आंदोलनानंतर ते स्थगित करण्यात आलं होतं. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती. त्यामुळे बाळासाहेब हळनोर हे कार्य अधीक्षक अभियंता सातारा जिल्ह्यातील महावितरण अधीक्षक अभियंता आहेत, त्या त्यांना या संदर्भामध्ये मी निवेदन दिलं होतं की सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा सदरचं काम जे चाललेलं आहे स्मार्ट मीटर जोडणीचं ते चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे. ग्राहकांची फसवणूक आणि पिळवणूक होत आहे. या कामी संबंधित कंपनीला दिलेलं काम हे थांबवावं आणि जे काय जुने ग्राहकांचे जे काही मागणी आहे त्या मागणीवरती सक्ती करू नये असं तक्रार दिल्या दिली होती. त्याबाबत सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे येत्या सोमवारी मी संबंधित बाळासाहेब हळनोर यांना काळे फसणार होतो. या इशारा दिल्यानंतर काल माननीय अधीक्षक अभियंता यांनी मला लेखी पत्र दिलेलं आहे की मी Adani energy solution private limited Ahmedabad Gujarat यांना सदरहू काम सातारा जिल्ह्यातील स्मार्ट मीटर जोडणीचं काम स थांबवण्याचे आदेश दिलेले आहेत आणि तसं लेखी पत्र दिल्यामुळं माझं हे सदरचं आंदोलन आहे ते तात्पुरतं स्थगित करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.